तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 10 मे 2024 शुक्रवार. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या batmya आहेत. रात्री 9च्या batmya आहेत. batmya जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता, उष्मा उसळला, कान झाका, पंतप्रधानाचा जनाधार देशभर. तर त्रिपोदा यास काँग्रेसमध्येही सर्वांचा टेळू नाही, जो हात तो काढला गेला हे बरे झाले. त्यानंतरची न्यूज बघा, निवडणूक काळातले डिजिटल सुरक्षा आव्हान. त्यानंतरची न्यूज बघा, उष्णतेमुळे केळीबागाची कापणी, शेतकऱ्यांना आर्थिक फटका, हमीभाव नसल्याने नाराजी व्यक्त. त्यानंतरची न्यूज बघा, अतिप्रक्रिया अन्न आयुष्य कमी करते, 30 वर्षाच्या अभ्यासाचा दावा, आरोग्य वार्ता याकडून ही न्यूज आलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा, एअर इंडिया एक्सप्रेस कर्मचाऱ्यांचा संप मागे, संपकरी कर्मचाऱ्यांच्या समस्यांवर तोडगा काढण्याचे आश्वासन, 25 जणांची बडतर्फी मागे. त्यानंतरची महत्त्वाची न्यूज बघा, चौथ्या टप्प्यातील मतदानावर अवकाळीचे सावट, राज्यातील वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. त्यानंतरची न्यूज आहे, केजरीवाल यांना अंतरिम जामीन देण्यास ईडीचा विरोध. नंतरची न्यूज बघा, राज्यहितासाठी निर्णय, बदनामीचा हेतू नव्हता. त्यानंतरची न्यूज बघा, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या खटल्याचा आज निकाल, RTE प्रवेशांबाबत पेच, खाजगी शाळांची नवी सबब. त्यानंतरची न्यूज बघा, 10वीच्या परीक्षेसाठी शुल्क वाढ, जुलै ऑगस्टमध्ये होणाऱ्या पुरवणी परीक्षेपासून नवीन शुल्क आकारणी. त्यानंतरची न्यूज बघा, बनावटी कागद सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांवर फौजदारी गुन्हे. नंतरची न्यूज बघा, अवकाळीचे पुन्हा तांडव, विदर्भाला तडाखा, वीज कोसळून मुलींसह दोघांचा मृत्यू, पिकाची अतोनात हानी झालेली आहे. आणि महत्त्वाची न्यूज बघा, MPSC पदभरती, मराठा आरक्षण लागू, 250 जागांची वाढ करून सुधारित जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नंतरची न्यूज बघा, सामाजिक विविधतेसाठी अधिक पोषण होतंय देशातील वातावरण, जगभरात बहुसंख्यांच्या लोकसंख्येत घट, ESCPM अहवालाचा निष्कर्ष. त्यानंतरची न्यूज बघा, श्री केदारनाथचे कपाट आज उघडणार, एअर इंडियाचा संप मागे, ते कर्मचारीही कामावर. तर ह्या होत्या आजच्या संध्याकाळी 9च्या batmya. अशाच महाराष्ट्रातील batmya, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.